मी गंगाधर नारायण भेंडेगावकर, खुर्द भेंडेगावचा रहिवासी असून पुढील क्षेत्रामध्ये मी स्वतः 19पासून, 2019पासून लढा हनुमान मामा, कैलासवासी हनुमान मामा जिवंत असतापासून हे लढा देतो. पण ते भेंडेगाव खुर्द यांना सळक्याची मागणी आहे, पण प्रशासन कुठली दखल न घेता, प्रशासन काय जागी काय होत नाही की काय झालंय त्या प्रशासनाला, आणि लोकप्रतिनिधी ते सुद्धा थंडच आहेत. पण बरेच वेळेस मी मुंबई लेवलला निवेदन दिलो, इथल्या लेवलला शासकीय लोकांना निवेदन दिलो, प्लस सत्य घटना इथं त्या लेवलला सुद्धा बैठकी लावलो, पण हे शासन झोपल्या जागी आहे काय त्यांचंच कळणार आले. तर लोक आता आम्हाला जलसमाधी होते तर ते शांत बसणार आहे असं असं दिसून आल्यामुळे आम्हाला आता हे जन आंदोलन चालू करावं लागलं. आता काल 3 दिवस झालं तरी शासन दखल घेणार आले. आता काल मी कुलप घालतो म्हणून पत्र दिलो, 2 दिवस बघून मी शासनाला प्रशासनाला कुलप घालणार आहे. आणि तेवढ्यावर मी ऐकायला गेले तर मी जाळपोळ करणार आहोत. कुठलं होईल जाळपोळ मी सांगू शकणार. माझे 12 गावातील सगळे आमचे 5 बलुदारचे विषय आहेत, सुशी बेरोजगारचा विषय आहे, तर असे विषय घेऊन बसलो होतो आम्ही. जे मूलभूत योजना, मूलभूत आहेत गरजा, मूलभूत गरजा आहेत ते सुद्धा शासन द्यायला तयार नाही. आता धड पूर्ण हिटलर पद्धतीने आमचं गळभरणी केलं, धड कोण आणलं की गळभरणी केलं की पाणी आमच्या गावात शिरलेलं. आज लेकरबाळमध्येच बुडून मरायची वेळ आली. आज स्वतः भेंडेगावची वेळ आहे, आज पाण्यामध्ये पोहून मरवायची शक्यता आहे लेकरबाळ, जनावर वाहून चालेल, कुठं नोंद घ्यायला नाही सरकार, सर्वे करायला तयार नाही, तर गळभरणी तर करायला लावलं प्रशासनाला सांगून, पण शासन का झोपतो? केंद्र शासनापर्यंत मग हे पत्र व्यवहार केले तरी केंद्र शासन सुद्धा दखल घ्यायला नाही. गडकरी साहेबाला सुद्धा पत्र दिलं मी. हे 2 राज्याचं धरण असल्यामुळे दोन्ही राज्यातलं पाणी वापरता येतो, तर दोन्ही राज्य लक्ष केंद्रित करून 12 गावाला पुनर्वसन चांगलं व्हावं. आज नागरिक पुरवठा कुठल्याच सुविधा नाही अशी वेळ आहे. तर तू साहेब आमचं वेळ अशी आली की जलसमाधी तिथं घ्यावं किंवा इथंच आमचे स्मशान व्हावं, अशा हेतून आम्ही आज उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही तिसरा दिवस आहे. आता चौथ्या दिवस 2 दिवस बघणार आहे. आम्ही आमरण करू, जाळपोळ करू, आता रस्ता जाम करू असं निर्णय घेणार आहोत.